जळगावमधील वाहतूक कोंडी आणि अपघातांचा धोका आता मोठ्या प्रमाणावर कमी होणार आहे. पाळधी ते तरसोद बाह्यवळण महामार्ग सुरू झाल्यापासून नागरिकांना दिलासा मिळाला आहे. जुन्या महामार्गावर पाऊण तास लागणारा प्रवास आता केवळ 20 मिनिटात पूर्ण होतो. त्यामुळे वेळ आणि इंधन खर्च दोन्ही मोठ्या प्रमाणावर वाचत आहे. बाह्यवळण महामार्गामुळे जळगाव शहरातील वाहतुकीची कोंडी समस्या बऱ्यापैकी कमी झाली, तर अपघातांचा धोकाही घटला आहे. नव्याने तयार झालेल्या महामार्गालगत सेवा रस्त्यांमुळे शहरासह परिसरातील गावांमध्ये संपर्क सुधारला आहे. उड्डाणपुलांखालून जाणारे ग्रामीण रस्ते बाह्यवळण महामार्गाशी जोडले गेले आहेत, ज्यामुळे भुसावळ आणि एरंडोल धरणगावकडे जाण्याचे अंतरही कमी झाले. महामार्गाच्या उड्डाणपुलांवर आणि त्याजवळील रस्त्यांवर दुतर्फा पथदिवे बसवण्याचे काम करण्यात आले आहे. त्यामुळे रात्रीच्या अंधारातही महामार्ग उजळून निघतो. जुन्या महामार्गावर दरवर्षी लाखो रुपयांचा खर्च असूनही अंधाराचा त्रास कायम असतो. तर पाळधी ते तरसोद दरम्यानच्या नवीन बाह्यवळण महामार्गावरील झगमगाट पथदिवे वाहनधारकांसाठी दिलासादायक ठरत आहेत. वाहनधारकांना आता सुरक्षित, जलद आणि प्रकाशमान प्रवासाचा अनुभव मिळतो आहे. नवीन बाह्यवळण महामार्गामुळे जळगाव शहर आणि परिसरातील नागरिकांचा मोठा फायदा झालाय. THE POLICE NEWS BUREAU, Jalgaon.